सन्माननीय सभापती महोदय, गुटखा विक्री ही अतिशय महाराष्ट्रातली आता सध्याची अगदी ऐरणीवरची बाब आहे. परवाच मुख्यमंत्री महोदयांनी
घोषणा केली.
घोषणा केली का ह्या गुटखा बंदीला तीनशे अठ्ठावीस प्रमाणे गुन्हा दाखल होतो, पण त्याला तात्काळ जामीनही होतो. आणि म्हणून दिवसेंदिवस तक्रारी म्हणा किंवा शाळेंच्या आवारात, कॉलेजांच्या आवारातमध्ये गुटखा असेल, तंबाखू असेल किंवा त्या कुत्ता गोळींसारखे वेगवेगळे नशेचे प्रकार त्या ठिकाणी विक्री होते. परंतु कायद्याचा धाकच नसल्यामुळे मुख्यमंत्री महोदयांचं मी मनापासून आभार मानेल, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आभार मानेल, कारण गुटखा हा किती घातक आहे या बाबतीत आपल्याला काय त्याचा जीन्सवर कसा परिणाम होतो, कॅन्सर कसा होतो, ह्या सगळ्या बाबी आहेत. आणि म्हणून सदस्यांच्या मताशी जरी मी सहमत असेल तर त्यांनी या ठिकाणी अधिकाऱ्यांचं जे काही नाव घेतलं, आपण लक्षवेधीत जे काही विचारले तर आपण सांगितलं राज्याच्या अन्न औषध प्रशासन मुख्यालयातील सहायुक्त अन्न यांनी गैरमार्गाने कोट्यावधी रुपयांचा केलेला भ्रष्टाचार माया ऑक्टोबर पंचवीसमध्ये, पण तो पंचवीसचा विषय नाही आहे, तसा तो दोन हजार तेवीस साली हा प्रकार घडलेला होता. आणि त्यात त्यांनी सांगितल्याप्रमाणे जी काही गाडी आढळून आली ती अशोक इलागेर अन्न सुरक्षा अधिकारी गुप्त वार्ता यांच्या नावावर नोंदलेली होती. आणि नाही आपण
मंत्री उत्तर देतात, बसा जरा.
तर त्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं त्यांच्या गाडीत तीन कोटी बेचाळीस लाख रुपये वगैरे सापडली. ही गोष्ट पुणे पोलीस गुन्हा शाखेने दिनांक आठ पाच तेवीस रोजी सोलापूर पुणे महामार्गावरील द्राक्ष संशोधन केंद्र हडपसर येथे एम एच तेरा सी के एकवीस अकरा असा हा वाहन क्रमांक होता. आणि ती रक्कम सापडल्यानंतर मा सन्माननीय सदस्य महोदयांचं म्हणणं का त्या भ्रष्ट अधिकारी किंवा ह्या अधिकाऱ्याचा त्याच्यात हात आहे, अशा पद्धतीचं जर काही असेल तर मी निश्चितच ते तपासून, कारण लोकप्रतिनिधींनी अनेक तक्रारी केल्यात हेही मला माहीत आहे, परंतु त्याच्यासाठी विशेष नाव घेऊन जे आपण उल्लेख केला त्या अधिकाऱ्याची चौकशी करण्याच्यासाठी एक विभागीय चौकशी समिती नेमून जर ते दोषी असतील तर त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल.